चला चला लवकर लवकर. सुप्रिया पाटील. तृतीय क्रमांक सुप्रिया Sameer Patil.
जमला एक गरण बक्षीस आला.
एक घरात बक्षीस आलेलं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे मंदिरात श्री भागवत कथा सप्ताह, म्हणजे पाच दिवस सप्ताह चालणार आहे. तर त्याच्यात एक म्हणजे आज आहे जागतिक महिला दिवस. तर महिलांचं कार्यक्रम पण होणार आहेत आणि श्री भागवत कथा सप्ताह हा कंटिन्यू पाच दिवस मंदिरात चालणार आहे. चला आपण चालून तिथंच जे कार्यक्रम होतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. काय काय वहिनी का शेवटची पंगत बसलेली आहे. तर इकडं आपले वाडपीवाले निशांत पाटील स्वतः ब्लॉगर आहेत. हा, जेवा जेवा. शेवटची पंगत राहिलेली आहे जेवाला. श्री भागवत कथा सप्ताह आजचा दुसरा दिवस आहे आणि इकडे जेवाला शेवटची पंगत बसलेली आहे. बघा, जेवाला भाजी आहे, डाळ आहे, वाटाण्याची भाजी आणि शकटाच्या शेंगा.
ही दुसरी वेळ हा भाताची.
हा पहिल्यांदा झाला. जेव्हा जेव्हा काय आहे शकटाची शिंग
गेमन गेमी एक एक गेमी नंबर नाही आला.
येईल येईल. अजून होणार आहेत ना गेमी?
आता आम्ही जिंकू
येणार येणार. अजून किती गेम होणार आहेत वहिनी? दोन. काय ही चंद्रा मावशी आपली, इथं माशी वात्रेला स्वीटचा दुकान असतंय. या काय ऍक्शनचा दुकान आहे सगळा. आज महिलादिन आहे म्हणून तर ऍक्शन करता हो. जेवलीस का नाही?
आमचा दिवस आहे, जेवलो आम्ही, आता जेवलो. वरण भात भाजी पापड लोणचं.
मग काय बक्षीस बिक्षीस भेटला काय नाही तुला?
बक्षीस कुठे, एकच फुल गेला बादलीत.
मग अजून खेळ होणार आहेत ना?
प- पहिला नाही गेला, दुसरा नाही गेला, पहिलाच गेला.
काय ना, आज दिवस आहे म्हणून तर दिवस आज तुझा असाच जाणार आहे.
काय गेला.
चांगला गुलाबजाम आहे तर मारला का गेला.
या ब- वहिनींचा आवाज बघला हो ना,
पहिलाच गुलाबजाम आहे बोलत लगेच बालदीत फुल पडला.
करणार. जेवणशी आराम चालला यांचा. तर आज आहे महिलादिन. महिला दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
महिला दिन
महिला दिन
म्हणून खाऊ वाटलाय. महिला दिनचा खाऊ, जिलेबी आणि फरसाण.
खा खा दंब खा, सोडू नको. आज महिलादिन, त्या निमित्ताने महिलांचे खेळ चालू आहे. त्याच्यामध्ये बघा संगीत खुर्ची आहे आता. महिला दिनाचा दिवस आहे आणि विजेता झालेला आहे हेमा वहिनी.
धावा कुर्याना गेलो ना असा समजा.
भारतीताई
सावकाश चाला ग.
हा रिटर्न आल्या. रिटर्न या, रिटर्न रिटर्न. आला धावता अर्चना म्हात्रे.
पाण्याला चालल्यान भांड घेऊन बघा.
चला चला लवकर लवकर. सुप्रिया पाटील. वायऱ्याच्या या बाजूला यायचं आहे ना. अर्चना म्हात्रे, अर्चना म्हात्रे.
संगीत खुर्चीमध्ये प्रथम क्रमांक आला त्याबद्दल कसा वाटतं वहिनी?
मोनिका पाटील
वहिनी तुम्ही नंबर दिला ना त्यांना?
असो, देश असो, खेळ असो, हळदी कुंकू असो, पण जाऊबाई जोरात असतात.
घरांचे घरा नंबर आहे. घरांचे घरा नंबर. चला बक्षीस घेण्यासाठी आता वहिनीच आलेली आहे पुढं. गावाचे सरपंच.
सुप्रिया पाटील तृतीय क्रमांक.
ये तिसरा क्रमांक आले आमच्या घरात.
आता हेमांगी पाटील यांना आमच्या गाव आपल्या गावच्या सरपंच सौ उर्मिला निनाद नाईक या बक्षीस देत आहेत.
चला प्रथम क्रमांकाचे मानकरी बोरणीवर.
प्रथम क्रमांकाचे मानकरी हेमांगी पाटील, टाळ्या वाजवा. चला द्वितीय क्रमांक मोनिका गणेश पाटील.
चला घरातल्या घरात नंबर
मोनिका गणेश पाटील यांना आपल्या गावच्या सरपंच सरपंच मॅडम बक्षीस देत आहेत. तृतीय क्रमांक सुप्रिया Sameer Patil.
जमला, एक घरण बक्षीस आला.
एक घरात बक्षीस आलेलं आहे.
डोकं दुरी नेण्यात प्रथम क्रमांक अर्चना पाटील म्हात्रे यांचा आलेला आहे. आणि द्वितीय क्रमांक यांचाच दोन नंबर घेतला.
दुसरा नंबर हेमांगी दीपक पाटील.
कशी डोक्यावर बॉटल आहे बघून घ्या.
तृतीय क्रमांक.
दिदे पहिला नंबर पटकवला.
तृतीय क्रमांक भारती पाटील.
सर्व महिलांचे अभिनंदन. आज जागतिक दिनानिमित्त खेळ होते, त्या खेळामध्ये मस्त नंबर घेतला सगळे.
सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्या सहकार्याबद्दल ग्रामपंचायत कळंबुसरेतर्फे आपण सगळ्यांचे स्वागत पुनश्च आणि सगळ्यांचे आभार आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने जाहीर करते.
झाला काम. तर अशा प्रकारे महिलांचे सर्व खेळ झालेले आहे आणि इथं श्री भागवत कथा सप्ताह तर चालूच राहणार आहे. पाच दिवस कंटिन्यू भागवत कथा सप्ताह आहे, कारण आज होता महिलादिन, त्याच्या निमित्ताने महिलांचे खेळ होते.